आपली सभा ही मिशन स्कूलच्या त्या पटांगणात होते पण लोकसभेपासून एक नवीन प्रथा इथे सुरू झाली आहे की ते ज्या ठिकाणी गेले पंचावन्न वर्ष आदरणीय पवारसाहेब भाषण करत आले ती जागा आपल्याला मिळणे नाही ज्याचा उल्लेख अमोल दादांनी आणि विकास लवांडेंनी केला तुम्ही फक्त पक्ष घर केलं आपली प्रचाराची जागा पण काढून नेली आणि ही वास्तूमध्ये मागच्या इलेक्शनला रोहितवर या सभेची जबाबदारी होती आणि रोहितनी ही जागा शोधली एस एन बापूंनी सदाबापूंनी ठरवलं की आता तिथे आपल्याला नाहीये म्हणून आपण इथे आलो आणि इथे जी विजय आपल्याला मिळाला ती ही लकी जागा आपली ठरली पण लकी ठरली म्हणून पुढचा दीड दिवस काम कमी होत नाही हा कारण रात का रात्र वैर्याची असणार आहे त्याच्याबद्दल मी बोलणार आहे पण मला आज इथे सगळ्यांचीच भाषण ऐकली मी अमोलदा भाषण ऐकलं प्रत्येकाच्या मनात एकच गोष्ट होती आणि मी दादाचा आवर्जून उल्लेख करणार आहे धैर्यशील दादांचा तर प्रश्न आणि वेगळा आहे सगळं जग पक्ष सोडून चाललं होतं आणि धैर्यशील दादा पाण्याच्या विरोधात पोहून पक्षात येत होते सगळे तिकडे चालली होती आणि धैर्यशील दादा तेव्हा तुम्ही पक्षात आला होता कुणाला विश्वास नव्हता धैर्यशील दादा सीट काढतील नाही काढतील पण नंतर जी तुतारी महाड्यात सुरू झाली ती था, वाजायची थांबेच ना आणि त्या आम्हाला लोक सांगायचे की तुमचं आणि अमोलदादा तर सांगता येत नाही पण धैर्यशील दादाची तुतारी नक्की वाजणार आणि कष्ट खरी आहे आणि ती तुतारी फक्त विधानसभे लोकसभेला नाही विधानसभेलाही जोऱ्यात सोलापूर जिल्ह्यात वाजणार आहे मी स्वतः तिथे प्रचार करून आले तुम्हाला सांग आणि राज्य महाविकास आघाडीचं येणारच आहे ह्याच्यात माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही बरेच लोक त्या चिन्हाबद्दल वगैरे बोलत होते ज्यांनी त्या पक्षाला त्या चिन्हाला मत देणार आहेत विकास लवांडे तुमच्याही भागात सांगा की त्यांचं मत वाया जाणार आहे याचं जा कारण असं की न पक्ष त्यांचा आहे ना चिन्ह त्यांचं आहे त्यांचं कुठलाही बॅनर बघा त्या बॅनरच्या चिन्हाखाली लिहिलंय न्याय प्रविष्ट आहे व तुम्हारा आहे अभि कोर्ट मे केस चालू आहे त्याच्यामुळे त्यांनी जो हक्क बजावलाय त्याच्यावर तो त्यांचा नाहीये उद्याच तारीख आहे पण ठीक आहे आता आपल्याला काय आता आपल्या पांडुरंगांनी आपल्याला तुतारी दिली आहे आता त्याच्या त्या, त्या चिन्हाचं काय करायचं ते लोक बघून घेतील पण मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने आदरणीय साहेबांकडून पक्ष चिन्ह सगळं काढून घेतलं आणि काय सांगतात ते आपल्याला तर आम्ही कशासाठी गेलो विकासासाठी गेलो हां विकास विकास पण तीनच आहे विकास तीन विकासासाठी गेलो आम्ही कदाचित त्यांनी भुजबळ साहेबांचं पुस्तक वाचलं नसेल ते बाकी काय असू दे आमचे भुजबळ साहेब आमच्यापासून आता जरा वेगळ्या विचारात गेलेत पण भुजबळ साहेब खरं बोलतात ते खराला खरं बोलतात आणि शब्दाला पकेल त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला आणि त्यांनी खरं सांगितलं की ते पक्ष सोडून का गेले आणि या उभ्या महाराष्ट्राला माहितीये की सगळे कुणाच्या विकासासाठी गेले आमच्या रोहितनी तो शब्द सुरू केलाय मलिदा गँग मला त्या मलिदा गँगला तीन चार प्रश्न विचारायचे कारण का मलाच आज एक पत्र आलंय तुमच्यापर्यंत पोहोचलं का नाही मला माहिती नाही मला एक प्रिय ताई म्हणून एक पत्र आलंय अरे भाऊ हिम्मत असेल बहिणीला पत्र लिहायची प्रेमाने तर स्वतःच नाव तरी लिहायचं मला पवार साहेबांनी एक गोष्ट शिकवली आहे नी नी आ, आ, आ पत्र आलं तर ते कचऱ्याच्या डब्यात टाकायचं कारण का निनावी पत्र लिहिणाऱ्याच्या मध्ये हिंमतच नाहीये हिंमत असती तर स्वतःच नाव लिहून त्यांनी पत्र केलं आणि काय लिहिलंय पत्रामध्ये कि विकास कसा होणार नवीन चेहरा दिलाय तो कसा विकास करणार अहो दोन हजार नऊ मध्ये ह्याच बारामतीने मला दिला होता ना दोन हजार किती नव्वद साली एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांना पण मतं दिली होती का नाही मग तीस वर्षापूर्वी कुणाकडे बघून मला आणि त्यांना पत पंत दिली होती आदरणीय पवार साहेबांकडे बघून आम्हाला पतं दिली मी नेहमी सगळ्या पत्रकारांना सांगते की ओरिजिनल हा मतदार संघ हा एकाच माणसाला कळतो त्या माणसाचं नाव शरद पवार अजित पवार आणि मी दोघही परिवारवाद आहोत बरोबर आहे की नाही मी तर परिवारवाद आहेच पण अजित पवार पण परिवारवादच आहे त्यांचे काका माझे वडील त्यांच्यामुळे तर आम्ही आलो नाही तर आम्ही दोघं बसलो असतो तो काट्याचे वडील आणि मी लग्न होऊन जिथे गेले असते तिथे पवार साहेबांनी आम्हाला संधी दिली आणि त्याच्यापेक्षा जास्त तो पवार साहेबांचा निर्णय तुम्ही मान्य केला म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे त्याच्यामुळे सगळ्यात श्रेय अजित पवार निवडून आले मी निवडून आले ह्याचं सगळं श्रेय तुम्हाला जातं आम्हाला नाही जात त्याच्या मागे तुमचं मोठं योगदान आहे आणि काय म्हणतात तुम्ही काय केलं अहो वाचू का पाडा वाचून तर दाखवते पहाडा यांचं बाकी आम्ही काही केलं असेल पण एक तुम्हाला सांगते बारामतीत ईडी नाही आम्ही आणली आणि मला प्रश्न विचारायचा आहे त्यांना की ही तुमची मलिदा गँग या मलिदा गँगला मला प्रश्न विचारायचा आहे काल टेक्स्टाईल पार्कमध्ये एक घटना झाली मी नाही काढणार त्याचं काय माझ्यावरचे संस्कारच नाही ठीक आहे झालं अर्धा तास थांबले काय त्यांना नाही अडवलं काय फरक पडत नाही ठीक आहे तुम्ही मोठे आहात तुमची सत्ता आहे तुमचं नाव त्या पदावर आहे अधिकार आहे तुम्हाला मोठ्या लोकांना आमच्यासारख्या छोट्या लोकांना असं वागवण्याचं साहेबांनी काढलं पण ते साहेबांनी केलेलं सगळंच विसरले सगळं त्यांनीच केलं असं ते भाषण करतात ना म्हणजे एमआयडीसी त्यांनीच काढली विद्याप्रतिष्ठान त्यांनीच काढलं साहेबांनी तर काहीच केलं नाही ना विद्याप्रतिष्ठान कोणी काढलं एमआयडीसी कोणी काढली आता <स्थाँगेसी> ते मी काय बोलत नाही मी माझा मतदान करणार आहे त्याच्यात मी ठरवलंय कुणाला करायचं कृषी विज्ञान केंद्र ह्या देशामधलं जे माझे बंधू आज राजेंद्र पवार यशस्वीपणे बघतात ते कोणी काढलं म्हणजे एम आय डी सी पवार साहेबांनी काढली शेतीला हमी भाव साहेबांनी दिला केंद्र साहेबांनी केलं आणि या देशातली सगळ्यात मोठी सरसकट सत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी कोणी केली तर ते सगळं विसरले आता जाऊ दे कारण का त्या मलिदा गँगनी इतकं घुरफटलंय ना त्यांना तो चष्मा जो अमोल दादाला बदलायला सांगितला तो ह्यांनी बदलला असता तो हा दिवसच आला नसता आणि त्या ज्या टेक्स्टाईल पार्कमध्ये मला प्रश्न विचारायचा आहे ते टेक्स्टाईल पार्क आदरणीय पवार साहेबांनी मंत्री असताना इथे बारामतीत आणलं सहा हजार लोक तिथे कामाला असायची आज किती लोक आहेत कोणीतरी हिशोब करा पन्नास टक्के तिथल्या फॅक्टरीज आज बंद आहेत मी पार्लमेंटमध्ये विचारणार आहे कारण का तो पार्लमेंटचा विषय कि मरे पार की पार्लमेंट मध्ये केंद्र सरकारने टेक्स्टाईल पार्क इथे काढलं पैसे दिले किसी को तो जवाब देना पडेगा की केंद्र सरकारच्या त्या सगळा जो निधी तिथे टेक्स्टाईल पार्कमध्ये आलाय तिथे दोन हजार पण महिला काम करत नाहीत तिथे सहा हजार महिला काम करायला हव्या होत्या तिथले पन्नास टक्के युनिट बंद आहेत मी शब्द या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून देते मी स्वतः त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये लक्ष घालीन आणि शंभर टक्के कॅपॅसिटी ते टेक्स्टाईल पार्क तुम्हाला चालू करून दे, दे। चा निवडून गेलो केंद्रात नाही तर कशासाठी गेलो पण त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये अजून काय अजून एक गोष्ट सांगते माझ्या कानावर आलेली आता हे तुम्हाला मला सांगायला लागेल माझ्यावर त्या पत्रात टीका झाली आणि कि सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्याना पंधराशे रुपयाची काय किंमत अरे हो सोन्याचा चमचा घेऊन आले जन्माला मी पंधराशे रुपये हिला काय कळणार सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले हो सुप्रिया सुळे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली पण एक तुम्हाला सांगते कि ह्या सोन्याच्या बांगड्या घालते ना या सहा सोन्याच्या बांगड्या आहेत त्या सोन्याच्या बांगड्या शारदाबाई पवाराच्या आहेत माझी आजी जोपर्यंत बाई जिवंत होत्या हा। त्यांच्या हातात ह्या सोन्याच्या बांगड्या होत्या त्या गेल्यानंतर सहा ह्या बांगड्या माझ्या आईला दिल्या त्या सहा बांगड्या माझ्या आई सोन्याचं काही घालत नाही म्हणून तिने कपाटात ठेवल्या माझ्या लग्नात मला दिल्या तो दिवस आणि आजचा दिवस माझी ताकद कुठून येते तर शारदाबाई पवाराच्या या सहा सोन्याच्या बांगड्यातून येते आणि ह्या सोन्याच्या बांगड्या आणि माझ्या तोंडातला सोन्याचा चमचा हा कुठल्या इन्कम टॅक्स सीबीआय ईडीचा नाही तो गोविंदराव पवार आणि शारदाबाई पवारांच्या कष्टाच्या रक्ताच्या पैशातून घातलेल्या या सहा सोन्याच्या बांगड्या आहेत आणि ज्या माळाच्या देवीवर माझी आजी नेहमी जायची तो दिवस आणि ती कथा माझी आई आणि माझ्या काकी माझ्या मोठ्या काकी सगळ्यात त्या नेहमी मला ती कथा सांगायच्या रजनी इंदुलकर तुम्हाला माहिती असतील ऐकून ज्यांच्यावर मध्ये रेड झाली होती त्या रजनी इंदुलकर त्यांची आई ज्यांना मी मोठी आई म्हणायची मोठ्या काकींनी मला एक गोष्ट सांगितली होती सांगितली त्या मोठ्या काकींनी मला असं सांगितलं होतं की आदरणीय पवार साहेब एकदा मुंबईला गेले होते तेव्हा काही तिथे दंगल झाली दगडफेक झाली आणि त्या दगडफेकीमध्ये साहेबांच्या गाडीला काहीतरी दगड लागला मला वाटतं बापू तुम्हाला ती गोष्ट माहिती असेल कुठे गेले बापू ला हा ताव माधवराव तावरेंना लागलं होतं करेक्ट त्यांना लागलं होतं आणि साहेबांच्या गाडीवर दगड मारला होता बरोबर आणि साहेब गाडी चालवत होते आणि तेव्हा ती दंगल झाली होती एस एन बापूंना माहिती आहे ती सगळी गोष्ट आणि मग ते आले आणि दोन दिवस तेव्हा तर काही मोबाईल नव्हता कुणालाच माहिती नव्हतं काय झालं काय झालं काय झालं दगड लागली दंगल झाली पुढे काय झालं तेव्हा माझ्या आजीच्या मनात होतं की शरद परत आला ना सुखरूप आला तर मी माळाच्या देवीवर जाईन आणि तिची ओटी भरेन तो दिवस आणि आजचा दिवस जेव्हा जेव्हा आम्ही बारामतीला येतो माझी आई आणि मी माळावरच्या देवीला जातो परवा मी माळावरच्या देवीला गेले होते एक माणूस मला भेटला ही कथा माझी नाही आहे त्या माणसाचं नाव घेऊन सांगते मी तुम्हाला ते म्हणले ताई ही माळावरची देवी आहे म्हटलं मग मी नेहमीच येते इथे माझी आजी यायची मी येते श्रद्धेनी इथे ते, ते म्हणले मी एक विनंती करू का तुम्हाला म्हटलं काय तुम्ही म्हणता ना रामकृष्ण हरी वाजवा तुतारी म्हटलं हो मी म्हणते ना ते म्हणले थोडा बदल केला तर चालेल का म्हटलं म्हणा ते म्हणले ऐका नीट तो माणूस म्हणतोय मी म्हणत नाहीये नीट रेकॉर्ड करून दाखवा नाही अर्धच दाखवाल की सुप्रिया सोळे म्हणाले मी म्हणत नाहीये त्या माणसांनी सांगितलंय तो माणूस बारामतीचा आहे त्या माणसांनी असं मला सांगितलं सात बारा वाचवा सात बारा वाचवा तुतारी वाचवा माळावरच्या मंदिराच्या समोरची सगळी जी जमीन आहे त्याला उद्देशून तो माणूस मला म्हणत होता की सात बारा वाचवा वाचवा तुतारी याचा अर्थ मी काही अजून सांगायची गरज नाही रामकृष्ण हरी माळावरची ही जमीन जिथे आमच्या आजीचं श्रद्धेच स्थान आहे त्या सातबाऱ्यावर कुणाचं नाव आहे हे ऐकायला आमचे दिवस आले मला माहिती नाही सात बाऱ्यावर कुणाचं नाव आहे तुम्हाला माहिती आहे मला नाही माहिती मला तो म्हणतो मलिदा गँग मला नाही माहिती मी रामकृष्ण हरीवाले माझं नाव कुठल्या सात बऱ्यावर माळेगावचे हे मला माहिती आहे पण बाकी कोणाच्या सातबाऱ्यावर आपलं नाव नाही रे बाबा खाली हात और खाली हात जायंगे खा कशाला लागतंय एवढं काय मला सांग त्याच्यामुळे हे माळावरच्या देवीचं हे वेदना आणि अस्वस्थ देणारं पक्ष आहे कारण माळावरच्या देवीवर माझ्या आजीचं चा सदे जा आमची शारदाबाई पवार ज्यांच्या मळे आज आम्ही इथे आहोत त्या श्रद्धेच्या जागेवर आज जर सातबाऱ्याचा टोमणा मला बसत असेल तर किती अस्वस्थ करणारी ती परिस्थिती आहे मला सांगा राहिला एक महत्वाचा आणि एक श्रद्धेचा माझा मुद्दा मला अजूनही ती गोष्ट आठवते आपला भिगवण चौक आहे ना आपला त्या भिगवण चौकामध्ये मी तर घाबरत घाबरत जाते मी खूप वेळा पटकन मोटरसायकलवर बसते पण भिगवण चौकात गेलं की कळतच नाही इथे जायचं का इथे जायचं का इथे जायचं तिन्ही बाजू भूल या चौक सगळीच तिथे अंगावर येतात काय कळतच नाही मग शेवटी मी गडकरी साहेबांना गाठलं आणि म्हणलं गडकरी साहेब मार्ग काढावं कारण चौकाचं काय करायचं या चौक बरोबर तर त्या चौकामध्ये फार ऍक्सिडेंट व्हायला लागले आणि मी गडकरी साहेबांना विनंती केली की वारजे जो आपल्याच मतदारसंघ आहे त्या भागामध्ये आपण सगळ्यांनी मिळून तिकडे गडकरी साहेबांचा सा एक एन जी ओ आहे त्यांच्या डिपार्टमेंटचा त्याची मदत मी घेतली आणि वारज्याला जिथे नवले ब्रिजला रोज ऍक्सिडेंट व्हायचे तिथे शून्य अॅक्सिडेंट करण्यासाठी आम्ही केंद्र सरकारची आणि आम्ही सगळ्यांनी मिळून तिथे काम केलं आणि आज तिथे एकही अॅक्सिडेंट होत नाही त्या लोकांना मी बोलवलं भिगवण चौकाचं डिझाईन ते घेत आहेत मी तुम्हाला शब्द देते पुढच्या तीन चार महिन्यामध्ये तो भुलभुला या चौक आपण नीट करूया आणि तिथे ॲक्सिडेंट होणार नाही याची जबाबदारी मी घेईन पण मग असं कसं तिथे बांधलं गेलं मग त्या दिवशी मी गाडीतून चालले होते एक बाईनी मला सांगितलं तुम्हाला माझी मा श्रद्धा आहे माझी अंधश्रद्धा नाही पण त्या महिलेनी मला जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगते त्या महिलेनी मला बोलवलं आणि सांगितलं इकडे या जरा म्हटलं काय झालं म्हटलं तुम्हाला माहिती आहे ते ॲक्सिडेंट का होतात म्हटलं अहो डिझाईनचा फॉल्ट आहे म्हणले आणखीन एक गोष्ट आहे डिझाईन तर चुकलंच आहे पण आणखीन एक गोष्ट झाली आहे तिथे कोपऱ्यावर मला आठवते आमचं आमराईचं घर आहे माझे बंधूर रणजित पवार आणि शुभांगी बहिणी तिथे राहतात आमच्या आमराईच्या घरात जिथे माझा खूप वर्ष माझ्या आई वडील मी बाई आबा राहिलो त्या आमराईमध्ये तिथे कोपऱ्यावरच एक शंकराचं मंदिर होतं आठवतं का तुम्हाला आणि दत्ताचं पण मंदिर होत होत आदल्या दिवशी संध्याकाळी गेलो पूजा केली दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेला गेले मंदिर पाडलं की नाही ते कोणी मंदिर पाडलं मला माहिती नाही पण तिथलं दत्ताचं मंदिर कसला आजच आला काय म्हणून मंदिर पाडलं तिथलं म्हणून शंकराचं मंदिर दत्त मंदिर आणि नवग्रहाचं मंदिर बरोबर होत आज आला ना व्हिडिओ आधी होत आणि पाडलं की नाही आजच आलाय तुम्हाला बोललेला माणूस पाड ज्यांनी पाडलं तो पण भेटला तुम्हाला त्याचा व्हिडिओ आलाय बघा आमच्या तुम्हाला आठवतं की नाही मंदिर तुम्हाला माहिती आहे मला आठवत आहे कारण का ते आमच्या घराच्या बाहेरच होत काय झालं बाबा साहेब इथून ना इथून येणार आहे साहेब तिथून येणार ते लॅन झाले का साहेब काय का का अरे एक मिनिट एक मिनिट माझी सगळ्यांना विनंती आहे एक मिनिट हा शमा हजील सय्यद यांचा मुलगा स्टेजच्या उजव्या बाजूला आहे कुठे आहे त्याला वरती बोल कुणाचं मूल रडते त्याची आई बघा कुठे आहे एकच मिनट कुणाचं मूल आहे थांबा एक मिनिट शमा हाजील सय्यद यांचा मुलगा स्टेजच्या उजव्या बाजूला सापडलेला सापडली आई चला रामकृष्ण हरी बरं झालं बाई चला बरं झालं फुलग्या झाला